गणरायाच्या भक्तीत रमलोय गणाला पूजू द्या. टाळ मृदुंग लागलाय वाजून गाणं गाऊ द्या. गाणं गाऊ द्या, गाणं गाऊ द्या, गाणं गाऊ द्या. सडा रांगोळी तोरण दारी सजावटीत दंगलो मी. बाप्पाच्या येण्याने घराचं मंदिर पुजारी इथलाच बनलो मी. सडा रांगोळी तोरण दारी सजावटीत दंगलो मी. बाप्पाच्या येण्याने घराचं मंदिर पुजारी इथलाच बनलो मी. माझ्या भक्तीच्या माझ्या भक्तीच्या पुण्याचं पावन जीवन होऊ द्या. टाळ मृदुंग लागलाय वाजून गाणं गाऊ द्या. गाणं गाऊ द्या, गाणं गाऊ द्या, गाणं गाऊ द्या. गरीब बिचारा शेतकरी इथं नापिकात बुडलो मी. हातात घेऊन कुदाळ खोरा पुराच्या पाण्यात रडलो मी. गरीब बिचारा शेतकरी इथं नापिकात बुडलो मी. हातात घेऊन कुदाळ खोरा पुराच्या पाण्यात रडलो मी. माझ्या भक्तीच्या माझ्या भक्तीच्या श्रद्धेचं बियाणं शेतात रुजू द्या. टाळ मृदुंग लागलंय वाजून गाणं गाऊ द्या. गाणं गाऊ द्या, गाणं गाऊ द्या, गाणं गाऊ द्या. लेक लेकींची केली तर लग्न संधेपणात रमलो मी. हुंड्याच्या नावानं कर्जाच्या ओझात फासावर ना चढलो मी. लेक लेकींची केली तर लग्न संधेपणात रमलो मी. हुंड्याच्या नावानं कर्जाच्या ओझात फासावर ना चढलो मी. माझ्या भक्तीचा माझ्या भक्तीचा प्रीतीन संसार वेला बहरू द्या. टाळ मृदुंग लागलंय वाजून गाणं गाऊ द्या. गाणं गाऊ द्या, गाणं गाऊ द्या, गाणं गाऊ द्या. गणरायाच्या भक्तीत रमलोय गणाला पूजू द्या. टाळ मृदुंग लागलंय वाजून गाणं गाऊ द्या. गाणं गाऊ द्या, गाणं गाऊ द्या, गाणं गाऊ द्या.